सावधान, तो पुन्हा येतोय. दोन हजार एकोणीसच्या अखेरीस तो आला. त्याने लाखो लोकांचे बळी घेतले, संपूर्ण जगात हाहाकार माजवला. त्याची दहशत एवढी प्रचंड होती की कोणी घराबाहेर पडत नव्हते. एकमेकांना स्पर्श करणं तर दूरच राहिलं. असा हा महाभयंकर आणि विनाशकारी विषाणू परत येतोय. नव्हे, तो आलाय. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहत आहात सागर डिजिटल. दर्शक हो, एव्हाना तुम्हाला कळलेच असेल तो कोण. होय, अगदी बरोबर ओळखलं. Coronaच्या दुसऱ्या अवताराचा चीनमध्ये उगम झाला आहे आणि त्याचे दोन रुग्ण महाराष्ट्रातही आढळले आहेत. त्यामुळे दर्शक हो सावधान. नवा विषाणू H M P V या नावाने ओळखला जात असून सात रोग प्रकारातील या विषाणूचा उद्रेक आणि लागण चीनमध्ये झाली आहे आणि येत्या काही दिवसात हा विषाणू जगभरात पसरण्याची भीती व्यक्त केली जात आहे. संभाव्य धोका लक्षात घेता भारत सरकार आणि महाराष्ट्राचा आरोग्य विभाग सतर्क झाले आहेत. आणीबाणीच्या काळात उपाययोजना म्हणून सर्वतोपरी तयारी केली जात आहे. maharashtra शासनाने त्यानुसार संबंधित विभागाला आणि नागरिकांना सतर्कतेच्या सूचना केल्या आहेत. कोरोनाचे दुसरे रूप असणारा हा आजार देखील श्वसनाशी निगडित आहे, त्यामुळे वेळीच खबरदारी घेण्याची गरज आहे. भारत सरकारने कोविड नाईन्टीनच्या काळात भारतासह जगाला लस पुरवठा करून कोट्यावधी लोकांचे प्राण वाचवले. विकसित देशांच्या तुलनेत एक पाऊल पुढे जात भारताने corona या महामारीला नियंत्रणात आणले. त्यामुळे घाबरून जाण्याची गरज नसली तरी सावधगिरी बाळगणे सर्वांच्याच हिताचे आहे. त्यामुळे येणारा नव्या स्वरूपातील H M P V विषाणू कसा असेल, त्याचा परिणाम काय होईल, त्यावर उपाययोजना कधी केल्या जातील हे येत्या काळात कळेलच. मात्र तोपर्यंत सर्वांनी सावध राहणे गरजेचे आहे.